हिंदू पंचांगाप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढी पाडवा हा सण महाराष्ट्रात तसंच इतर काही राज्यात देखील साजरा केला जातो शाली वाहन पहिला दिवस आहे वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे या दिवशी दारी गुढी उभारण्याची परंपरा आहे गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक असल्याचे मानले जाते गुढी पाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीला सुरुवात होते आणि राम जन्म उत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो गुढीपाडवा साजरा करण्यामागे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते महाभारतातील आदी पर्वामध्ये उपरिचर नावाच्या राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली हा दिवस होता चैत्र महिन्यातील पहिला दिवस म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणूनच गुढीपाडवा साजरा करतात तसेच ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले आहे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस असल्याचे मानले जाते पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात एका कथेप्रमाणे भगवान विष्णूंनी धारण करून वध केला त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचा असल्याचे सांगितले जाते शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला बलाढ्य राक्षस होता या राक्षसाने जबरदस्तीने वेद हरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला तेव्हा देवी देवता ऋषी मुनी क्षीरसागरामध्ये योग निद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि धडा शिकवण्याची विनंती केली भगवान केले आणि ते करण्यात इतक्यात शंखासूर म्हणाला की भगवान आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले आपण माझा वध अवश्य करावा परंतु माझी एक इच्छा आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे आणि तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपण स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा तेव्हा भगवान विष्णूने तथास्तु म्हटले आणि शंखासुराचा वध केला त्या दिवसापासूनच विष्णूंनी हातात शंखास धारण केले तर शालीवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शंकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या सहाय्याने याच दिवशी शंकाचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे याच शालीवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालीवाहन शक चालू झाला तर एका आणखीन कथेप्रमाणे प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करण्यास सुरुवात केली तीच देवीच्या अर्थात स्त्रीच्या रूपात सुरू केली ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे मानले जाते लगना लगना पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याच्या दिवशी ठरले पाडव्यापासून तयारी सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्ती रूपाची पूजा करतात यालाच चैत्र नवरात्र म्हणतात योगिनींची अधिपती नवमीला म्हणून पार्वतीची अभिषेक करण्यात आले तसेच पार्वतीचे लग्न झाले की माहेर वाशिनी म्हणून त्या महिनाभर माहेरी राहतात तेव्हा त्यांचे कौतुक म्हणून चैत्र गोरीचे हळदी कुंकू केले जाते अक्षय तृतीयेला देवी सासरी जाते तसेच श्रीराम अयोध्येला परत आले म्हणून देखील हा सण साजरा केला जातो प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून याच दिवशी अयोध्येत प्रवेश केला गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नव्हे तर विजय ध्वज देखील आहे जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षांचा वनवास संपला होता म्हणून हा आनंद उत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले तो हा विजय उत्सवाचा दिवस घरातून वालीचा आसुरी शक्तींचा रामाने देवी शक्तीने नाश केला याचे गुढी ही सूचक आहे